काय एकूणच याबद्दल आता गुन्हे दाखल होणार आहेत?
विशाळगडाच्या अनुषंगाने आज दोन वेगळे वेगळे आंदोलन विशाळगड अतिक्रमण अनुषंगाने विशाळगडात होते. त्याच्या अनुषंगाने योग्य तो बंदोबस्त देखील पोलीस दलातर्फे ठेवण्यात आलेला होता. त्याचबरोबर जे आयोजक आहेत त्यांना देखील वारंवार प्रशासनातर्फे विनंती करण्यात आलेली होती की हे आंदोलन त्यांनी मागं घ्यावं. शासन स्तरावर याचा पाठपुरावा सुरू आहे व ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. परंतु त्यांनी तरी देखील ते आंदोलन केलं आणि त्यामध्ये ज्या अतिक्रमणाच्या अनुषंगाने ज्या व्यक्तींना आंदोलनासाठी त्यांनी बोलवलेलं होतं त्यातील काही विध्वंसक व्यक्तींनी परत जाताना त्याचबरोबर विशाळगडाच्या पायथ्याशी ज्या ठिकाणी काही टपऱ्या आहेत ज्यावर अजून ते अतिक्रमित आहेत वन खात्याच्या जागेमध्ये, त्याच्यावर काही काठ्या वगैरे मारून त्याचं नुकसान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर हे आंदोलन संपल्यानंतर परत जाताना गजापूरच्या पुढे ते विशाळगड या दरम्यान एक मशीद, त्याचबरोबर काही घरं ही विशिष्ट समाजाची हेतू ठेवून त्यावर दगडफेक करणे किंवा जाळपोळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण खबरदारी या बंदोबस्ताच्या अनुषंगाने घेतलेली होती. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु आंदोलन हे परवानगी दिलेली नव्हती प्रशासनाने आंदोलनांना. त्याचबरोबर आंदोलनातून परत जात असताना जे काही नुकसान या मॉबने केलेलं आहे त्या अनुषंगाने आता झालेल्या नुकसानीचे पंचनामे हे महसूल विभागातर्फे व पोलीस विभागातर्फे सुरू करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर विशाळगडावरील जी घटना आहे ती दगडफेकीची घटना आहे. त्याचबरोबर विशाळगडाचा पायथा आणि विशाळगडाच्या पायथ्यावरून गजापूरकडे येत असताना जे काही नुकसान झालेले घरांचं, हॉटेलचं किंवा इतर सर्व गोष्टींचं, त्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्यासाठी प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. त्यामध्ये जे समाज माध्यमांमध्ये किंवा पोलीस दलातर्फे जी व्हिडिओग्राफी करण्यात आलेली आहे आंदोलनाची, यातून आरोपींचा शोध घेऊन त्यासाठी देखील तात्काळ आम्ही पथक तयार करून त्यांना लवकरात लवकर अटक करण्याचा प्रयत्न करतोय. सध्या या ठिकाणी आम्हाला आमच्या पोलीस मुख्यालयाकडून 2 SRPFच्या कंपन्या देखील उपलब्ध झालेल्या आहेत अतिरिक्त कुमक. त्याचबरोबर कोल्हापूर परिक्षेत्रामधून माननीय IG सरांनी देखील अतिरिक्त बंदोबस्त पुरवलेला आहे. त्याचबरोबर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील आम्ही बंदोबस्त लावलेला आहे की या घटनेची प्रतिक्रिया कुठे उमटू नये व शांतता राहावी. सध्या विशाळगड असेल, विशाळगडाचा पायथा असेल, गजापूर पासून विशाळगडापर्यंत जाणारे जे रस्ते असतील तिथली परिस्थिती नियंत्रणात आहे. कोणीही आंदोलक आता या ठिकाणी एकही आंदोलक उपस्थित नाही. संपूर्ण परिस्थिती नियंत्रणाखाली आहे.
काही आयडेंटिफाय झालेले आहेत का लोक त्यांच्यावरती गुन्हे?
काही लोक आयडेंटिफाय झालेले आहेत, ज्या लोकांनी फूस लावलेले आहेत ते देखील आयडेंटिफाय झालेले आहेत. यामध्ये त्यांच्यावर कडक जे पण कारवाई करणं शक्य आहे कायदेशीर ती प्रशासनातर्फे, पोलीस प्रशासनातर्फे केली जाईल. आपल्या माध्यमातून नागरिकांना मी फक्त एकच आवाहन करेल की हे दोन्ही आंदोलन सदर संपलेली आहेत सध्याची.
कोल्हापूरमधली, त्याचबरोबर विशाळगड, त्याचबरोबर शाहूवाडी तालुका येथील परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. परंतु आम्ही बारीक लक्ष ठेवून आहोत. अतिरिक्त बंदोबस्त दिलेला आहे व या सर्व घटना घडल्यानंतर जे गुन्हे दाखल करणे, आरोपी आयडेंटिफाय करणे आणि अटक करणे ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली.
आपण दोन आंदोलनाचा विषय आता याची जबाबदारी घेतलेली आहे. माझ्यावरती गुन्हे दाखल झाले तर होऊ दे असं म्हटले. गुन्हे
जे कायदेशीर आहे, कायद्यापुढे सर्व लोक समान आहेत.
कोणाच्या नेतृत्वाखाली काय पोलीस
रवींद्र पडवळ म्हणून आहेत पुण्यातील. 29 जून पासून त्यांनी पायी पदयात्रा काढलेली होती, विशाळगड मुक्त व्हावा, अतिक्रमण मुक्त व्हावा यासाठी. तर त्यांना देखील आम्ही नोटीस दिलेली होती, कारण ते विनापरवानगी आंदोलन होतं. त्यामध्ये त्यांनी देखील सुरुवातीला आम्ही संभाजीराजे यांनी जी हाक दिलेली आहे 14 जुलै रोजी विशाळगडावर जाण्याची, त्यांच्यासोबतच जाणार असं जाहीर केलेलं होतं. त्यामुळे हे दोन्ही आंदोलन आज एका दिवशी असल्यामुळं त्यांचे समर्थक, यांचे समर्थक असे त्या ठिकाणी जमलेले होते.
काही शस्त्र सुद्धा या सगळ्या आंदोलकांच्या हातामध्ये होती. माध्यमांना सुद्धा चाकूचा धाक दाखवण्यात आला.
काही सुरुवातीला जे पायथ्याशी, कारण विशाळगडावर जे मॅटर सबज्युडिस असल्यामुळे तिथं आपण कोणाला जाऊ दिलं नाही, परंतु जे पायथ्याशी बॅरिकेटिंग केलेलं होतं त्या ठिकाणी देखील काही लाठ्या काठ्या घेऊन देखील हे इसम आलेले होते. त्या देखील पोलीस प्रशासनातर्फे ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. परंतु रस्त्यावर देखील दगड आहेत, त्याचबरोबर काही काठ्या आहेत आणि प्रसारमाध्यमांकडून देखील मला ती माहिती मिळाली आहे की या व्यक्तींकडे जर काही शस्त्र असतील तर त्याचा देखील आम्ही शोध घेऊ, तपास करू. आपल्याकडे देखील जर काही माहिती असेल तर ती आपण द्यावी.